नमस्कार. या ठिकाणी येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझरची जी भरती येणार आहे, या भरतीसाठी आपल्याला अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. या अभ्यासक्रमामध्ये मुख्यतः 100 प्रश्न असतात आणि 200 गुणांसाठी ही परीक्षा या ठिकाणी असते, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता तसंच सामान्य ज्ञान तसंच ICDS या पाच विषयांचा समावेश असतो. तर या सर्व विषयांच्या समावेशासाठी आपण जाणून घेऊया की कोणकोणत्या विषयाला किती किती प्रश्न असतात. साधारणतः मराठी विषयासाठी या ठिकाणी 20 प्रश्न असतात, गणित बुद्धिमत्तासाठी 20 प्रश्न असतात, GKसाठी 20 प्रश्न असतात, इंग्रजीसाठी या ठिकाणी 10 प्रश्न असतात आणि ICDS या विषयासाठी 30 प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जात असतात. तर या सर्वांची तयारी जी आहे आपल्या क्लासेसमध्ये घेतली जाते. त्याच्यासाठी बॅचमध्ये आपण सर्व लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, खास करून ICDS सगळे प्रश्न, जुन्या प्रश्नपत्रिका आणि संभाव्य प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी आपण अवेलेबल केलेले आहेत. नोटसुद्धा त्या बॅचमध्ये आपण देतो. त्याच्यासाठी आपण खाली जो नंबर दिलेला आहे या नंबरवर आपण संपर्क करून बॅच जॉईन करून घेऊ शकता आणि आपण हे पद मिळवू शकता. Thank you.